Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
akotakola भरदुपारी कब्रस्तानात भीषण आग, वाढत्या तापमानाचा परिणाम. अकोट फाईल पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या नायगाव संकुलातील मुस्लिम स्मशानभूमीत आज दुपारी आग लागली. प्रत्यक्षदर्शीच्या मते आगीचे मुख्य कारण प्रखर सूर्यप्रकाश आणि सुक्या पान पालापाचोळा असल्याचे सांगितले जात आहे. कडक उन्हामुळे वाळलेल्या पानांना लवकरच आग लागली. त्यामुळे कब्रस्तानात आग लागली. माजी नगरसेवक अब्दुल रहीम पेंटर आणि स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती अग्निशमन दलाला दिली. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्वरित कारवाई करत आग पसरण्यापासून रोखली आणि ती पूर्णपणे विझवली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही, परंतु स्मशानभूमीत असलेले काही झाडे, वनस्पती आणि इतर वस्तूंचे नुकसान झाले. स्थानिकांनी सांगितले की उन्हाळ्याच्या हंगामात अशा घटना सामान्य असतात, कारण वाळलेल्या गवताला आणि पानांना सहज आग लागते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोट, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.